अतिशय संतापजनक अशी घटना नागपूरमध्ये घडली आहे. एक तर नागपूर हिंसाचारानं उफाळलं होतं, तापलं होतं, मात्र अशात आता दोन दिवसांनंतर, नागपूर हिंसाचाराच्या दोन दिवसांनंतर अतिशय खळबळजनक घटना समोर आली आहे. ती म्हणजेच एका थेट वर्दीतल्या महिलेचा सुद्धा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय, तिला थेट विवस्त्र करण्याचा या जमावानं प्रयत्न केला होता. म्हणून या जमावाची नक्की मान माणसा काय मनसा काय होती यावर सुद्धा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नेमकं तोडफोड केली, जाळपोळ केली, दगडफेक केली, मात्र महिला पोलीस ज्या होत्या त्यांच्या अब्रूवरती हात उगारला गेला. आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरे सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेजी जोडल्या गेल्यात. सुषमाजी, आपण पाहतोय नागपूर हिंसाचारात थेट वर्दीतल्या पोलिसाशी सुद्धा अश्लील चाळे झालेत, कसं पाहता याकडे? किती संतापजनक घटना आहे ही?
निश्चितपणे ही
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अतिशय निंदनीय, संतापजनक आणि निषेधार्ह अशी घटना आहे आणि याचं समर्थन तर कोणी करू शकत नाहीच नाही, परंतु याचा निषेध करावा तेवढा कमी आहे.
हम्म.
पण मुद्दा असा उरतो की जर या राज्यातल्या पोलीस कर्मचारी महिला सुद्धा सुरक्षित राहत नसतील, आपल्या खात्याच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षित ठेवण्यात खात्याचे मंत्री अपयशी ठरत असतील, तर ही खात्यासाठी, अर्थातच गृह खात्यासाठी अतिशय लाजिरवाणी बाब आहे.
हम्म.
जे लोक आपल्या खात्याच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षितता देऊ शकत नाहीत ते फडणवीस साहेब राज्याला सुरक्षितता काय देतील?
हम्म. गृह खात्यावरती आपण प्रश्नचिन्ह उपस्थित केला सुषमाजी, परंतु एक महिला नेत्या म्हणून आपली आता काय यावरती मागणी असणार आहे? आपण यावरती स्वतःहून काही कारवाई करणार आहेत का?
नाही, आम्ही स्वतःहून कारवाई, मी पुन्हा एकदा सांगेल ताई, याचा स्पष्ट अर्थ आहे की माध्यमे ज्यावेळेला आम्हाला विचारतात की तुम्ही यावर काय कारवाई करणार, मी विरोधात आहे, मी सत्तेत नाहीये, पण मी काय काय कारवाई करणार, स्पष्ट अर्थ आहे की.
धन्यवाद सुषमाजी, आपण सविस्तर या संदर्भात प्रतिक्रिया साम टीव्हीशी बोलताना दिली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की हे निंदनीय असल्याचं त्या म्हणाल्या आहेत. शिवाय त्यांनी गृह खात्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मात्र एक महिला नेत्या म्हणून आपण यावरती काय कारवाई करणार असं जेव्हा विचारलं तेव्हा यावरती आम्ही काय करू शकतो असं म्हणत त्यांनी उत्तर दिलं आहे. एकंदरीतच ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय नागपूरमध्ये कसा हिंसाचार उफाळला होता, पण यामध्ये एका महिला पोलिसासोबत जे झालंय ते अतिशय संतापजनक आहे, निंदनीय आहे.